ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी Amravati जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला आज पाचवा दिवस आहे. या आंदोलनस्थळी काँग्रेस नेत्यांनी भेट देत आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दर्शविला. काँग्रेसचे वरिष्ठ नेते माणिकराव ठाकरे, खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार विरेंद्र जगताप आणि जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख यांनी आज आंदोलनस्थळी उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. ओबीसी समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्यांसाठी सुरू असलेले हे आंदोलन जिल्ह्यात तापू लागले असून काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीमुळे आंदोलनाला राजकीय पाठबळ मिळाले आहे.
अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या Amravati जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाहणी करण्याकरता आम्ही आणि आमची कमिटी आली होती आणि ते पाहणी केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी जे ओबीसी बांधव जे आपल्या न्याय हक्काकरता मागण्याकरता या ठिकाणी बसलेली आहे की त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की दोन सप्टेंबरला जो जी आर काढलेला आहे तो रद्द करावा, कारण सतरा टक्के आम्हाला आरक्षण मिळत आहेत, त्याच्यामध्ये जर आणखी मोठी संख्या आली तर ना आम्हालाही आरक्षणाचा फायदा ना त्यांनाही आरक्षणाचा फायदा, म्हणून असं न करता ओबीसीवर अन्याय होणार नाही याकरता तो जी आर रद्द केला पाहिजे, ही मागणी उपोषणकर्त्यांची आहे आणि त्यांच्या भेटीकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचंसुद्धा तेच म्हणणं आहे की दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे तो रद्द केला पाहिजे आणि ह्या संदर्भामध्ये तात्काळ जे सातत्याने सांगितलं जाते की ओबीसींवर अन्याय होणार नाही, ओबीसी अन्याय होणार नाही, हे कसा होणार नाहीत या संदर्भामध्ये काय स्पष्टीकरण आहेत? फक्त एवढं म्हटल्याने होत नाही की ओबीसीवर अन्याय होणार नाहीत, परंतु त्या संदर्भामध्ये कुठलेही स्पष्टपणा त्यांच्या याच्यामध्ये नाही आहेत, म्हणून त्या ठिकाणी आनंद फानंदमध्ये जो काही जी आर काढला गेलेला आहे तो रद्द करावा आणि त्यानंतर चर्चेला सगळ्यांना बोलावून ओबीसीचं म्हणणं ऐकून घेऊन आणि त्यानंतर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल वेगळं द्यायला पाहिजे, त्याबद्दल कोणाचीही दुमत नाही, परंतु ओबीसीच्या आरक्षणामध्येच त्यांना घालून आणि दोघांनाही आम्ही फार चांगलं काही वागवतो आहेत, त्यांचे न्याय मागणे आम्ही मान्य करतो आहे, अशा प्रकारची भूमिका शासन जे करताय ते अत्यंत दुर्दैव आहे, ते अत्यंत खोटारडेपणा आहे. हे शासन सातत्यानं जे सांगताय ते खोटारडेपणा आहे. दहा ऑक्टोबरला जो मोर्चा त्या महामोर्चा ओबीसीचा नागपूरला येणार होणार आहे त्याकरता सर्व ओबीसी बांधवांनी त्या ठिकाणी यावं हे सुद्धा आम्ही आव्हान सर्व ओबीसी बांधवांना करतो आहोत. ओबीसीच्या संदर्भामध्ये सुद्धा ओबीसींना त्या ठिकाणी कुठलंही नुकसान होणार नाही, म्हणजे एवढ्या खोटारडेपणा कशा करता करतात, आपली जनता आहे त्यांची फसवणूक सातत्याने तुम्ही करतायत, ती दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की अशा प्रकारचं सत्तेमध्ये बसलेले लोक हे आपल्याच लोकांचा छळ करतायत.